जून अठराशे अठ्ठावन्न शुक्रवार, ज्येष्ठ शुक्ल सप्तमी. महाराणी लक्ष्मीबाईंच्या जीवनातला महाभयंकर काळ दिवस. भारतभूमीच्या काळजालाही त्या दिवशी एखादी खोल जखम होऊन त्यातून भळाभळा लाल भडक रक्त वाहिले असेल. भल्या पहाटे लक्ष्मीबाईंनी स्नानसंध्या पूजापाठ आटोपला. सर्वांगावर वीर वेश धारण केला. रामचंद्रराव देशमुख या विश्वासू सहकाऱ्याला बोलावून त्यांनी महत्त्वाच्या सूचना दिल्या.
रामचंद्रराव, राजपुत्र दामोदरला आता तुमच्याच स्वाधीन करतीये. ही आमची वंशवेल. त्याला सदैव फुलासारखे जपावे, व्यवस्थित सांभाळावे. त्याच्यावर कोणतेही संकट येऊ देऊ नये. दुसरी एक याहूनही महत्वाची सूचना. आजचे युद्ध साधे नसेल, महाभयंकर, प्रलयंकारी असेल. मी आणि माझ्या मैत्रिणी कदाचित शत्रूकडून मारल्या जाऊ, तरीही त्यांचा अपवित्र स्पर्श आमच्या पवित्र शरीरांना होणार नाही याची दक्षता घ्यावी.
कालच्या युद्धात अनेक ठिकाणी जखमा झाल्याने महाराणींचा घोडा मरण पावला. त्यांना त्याच्या मरण्याचे खूप दुःख झाले. त्यांना तो एक प्रकारचा अपशकून वाटला. पण त्यांनी तसे उघडपणे कोणालाच समजू दिले नाही, जाणवू दिले नाही.
महाराणीजी, घोड्याची काय व्यवस्था करायची?
मुंदरने विचारले.
मुंदर, युद्ध करायचे म्हणजे घोडा तर पाहिजेच. तोही सर्वसाधारण नको. चांगला मजबूत, उमदा आणि चपळ पाहिजे.
चपळ.
उमदा आणि चप उमदा आणि चपळ पाहिजे. शिंदे सरकारांची घोडपागा खूप मोठी आहे. तू जाऊन तेथून एखादा चांगला घोडा तातडीने घेऊन ये.
महाराणींनी आदेश दिला. घोडपागेच्या रखवालदाराला पटवून मुंदर शिंदेंच्या खास मर्जीतला घोडा घेऊन आली. महाराणींनी त्याला न्याहाळून पाहिले.
महाराणीजी, ठीक आहे ना? मुंदर, ही घोड्यांची परीक्षा करीत बसण्याची वेळ नाही. तसा हा घोडा फक्त शांततेने सवारी करण्याच्या कामाचा आहे. युद्धात हा कुचकामी आहे. तरीही आता इलाज नाही, त्याचा वापर करावा लागेल.
लक्ष्मीबाईंनी त्यांचे मत व्यक्त केले. गुल मोहम्मद महाराणींच्या पायावर झुकला. त्यांच्या विशाल डोळ्यातून झरझर आसवे ओघळू लागली. त्याला हाताने उठवीत महाराणी शांततेने म्हणाल्या,
कुंवर, मोठ्या आशेने आणि विश्वासाने आपण आपल्या माणसांसह आमच्या छत्रछायेत आलात. लेकिन अफसोस, आम्ही आपले रक्षण करू शकलो नाही.
अफसोस तो हमको होना चाहिए रानी माँ कि हम झांसी को नहीं बचा सके. हम राजपूतों के माफिक मौत से नहीं डरते. आज की जंग में कटकर मरने की सब पठानों ने कसम खाई है.
आता आमची शेवट एकच इच्छा आहे.
सांगावी कुंवर गुल मोहम्मद.
राणीमा, राणीमा, ये युद्ध आपणच जिंकाल. आमचे जे पठाण वाचतील ते दक्षिणेकडे निघून जातील. आपणही दक्षिणेत जावे. इंग्रजांकडून आमचा रोहतगड जिंकून घ्यावा. आमचे बरेच पठाण तिथे लढता लढता मारले गेले. त्यांचे किल्ल्यावर स्मारक बनवावे. महाराणींनी दुसरीकडे तोंड वळवून डोळे पुसले. कालच्या युद्धात माघार घ्यावी लागलेला ब्रिगेडियर स्मिथ तो काही स्वस्थ राहिलेला नव्हता. अतिरिक्त कुमत मिळावी म्हणून त्याने रात्रीच तातडीने व्ह्यू रोजकडे स्वार पाठवला. डोक्यावर येऊन थांबलेला पावसाळा कोसळू लागण्याआधी रोजला महाराणी विरुद्धची मोहीम संपवायची होती. ब्रिगेडियर स्मिथचा निरोप मिळताच त्यानं रात्रीच रेन, रिक्स आणि हेनेज या तिघा सेनापतींना आपल्या सैन्यासह स्मिथच्या मदतीसाठी रवाना केले. इकडे महाराणींच्या शिबिरातही युद्धाची तयारी सुरू होती. जुही पुरुषी वेशात पुढील आदेशाची प्रतीक्षा करत होती. तिच्या डोक्यावर ममतेने हात फिरवीत महाराणी म्हणाल्या.
जा जुही, आपला तोफखाना सांभाळ. तुझे कसब पाहून शत्रूने आश्चर्याने तोंडात बोट घातले पाहिजे. कदाचित आपली ही शेवटची भेट.
रघुनाथ सिंह आणि मुंदर थोडे बाजूला उभे होते. मुंदर, रघुनाथ सिंह अडखळले.
बोला दिवाणजी सरकार, ही वेळ मनात काही लपवून ठेवण्याची नाही. नंतर पश्चाताप व्हायला नको.
आज महाराणी साहेबांना एक क्षणभर देखील एकटे सोडू नकोस. त्या शेवटचं युद्ध लढण्यासाठी चालल्यात. रघुनाथ सिंह कुजबुजले.
आपण कुठे असाल?
चिंता करू नकोस, तुमच्या जवळपासच राहण्याचा प्रयत्न करीन.
माझी अशी इच्छा आहे की आपण आमच्या अगदी जवळ असावे. माझे अंतर्मन मला सूचना देत आहे की आजच्या युद्धात मी नक्की मारली जाईन. त्यावेळी आपण जवळ नसाल तर तेवढीच मनात त्यावेळी आपण जवळ असलात तर तेवढीच मनाला शांतता लाभेल.
मुंदर म्हणाली. मुंदर, मुंदर, मी सुद्धा वाचणार नाही. कोणतेही बलिदान देऊन महाराणी साहेबांना वाचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. मी तुला एकटी सोडणार नाही. स्वर्गात येऊन भेटेन. थोडेफार आगे मागे होईल इतकेच. यानंतर रघुनाथ सिंह हृदय पिळवटून टाकणारे हसला. आसवांनी तरारलेल्या डोळ्यांनी मुंदरने रघुनाथ सिंहकडे पाहिले. महाराणींनी तिच्याकडे लक्ष महाराणींचे तिच्याकडे लक्ष गेले.
मुंदर, माझ्या शेवटपर्यंत बरोबर राहिलेल्या सखे, ही वेळ आसवे वाहण्याची नाही. प्रसन्न अंतःकरणाने एकमेकांना निरोप द्यायची, परस्परांचा निरोप घ्यायची वेळ आहे. जा, आपल्या घोड्यावर सवार हो.
महाराणी म्हणाल्या. चर्चा करीत बसायला वेळ नव्हता. महाराणींनी आपल्या सैन्याचे मोर्चे लावले. त्यानंतर त्या चालून येणाऱ्या इंग्रज सैन्याची प्रतीक्षा करू लागल्या. महाराणींनी आणि मुंदरनेही पुरुष वेश धारण केला. त्यांनी घोड्याला टाच मारली. सुरुवातीला तो थोडा बिचकला, नंतर व्यवस्थित दौडू लागला. उत्तर आणि पश्चिम दिशेला तात्या आणि रावसाहेबांचा मोर्चा होता. दक्षिणेला बांदाचा नबाब मोर्चा सांभाळत होता. महाराणी पूर्वेकडे झेपावल्या. स्मिथ ग्वाल्हेरकडे सरकू न देण्या स्मिथला ग्वाल्हेरकडे सरकू न देण्याचा महाराणींचा प्रयत्न होता. तर त्यांच्या सैन्याला नेस्तनाबूत करून ग्वाल्हेरच्या किल्ल्यावर इंग्रजांचा युनियन जॅक फडकवण्याची व्ह्यू रोडची त्याला सक्त ताकीद होती. ब्रिगेडियर स्मिथने त्याचे बरेच पायदळ सैनिक आजूबाजूच्या दऱ्याखोऱ्यात कोणत्याही क्षणी लढण्याच्या तयारीसह लपवून ठेवले होते. बाकीचे सैन्य महाराणींच्या सैन्यावर येऊन आदळले. दोन्ही पक्षांची निर्णायक युद्धाची युद्धाची तयारी झालेली. जुहीच्या तोफखान्याने कहरच केला. त्याच्या आगीत एक एक इंच पुढे सरकण्यासाठी इंग्रज सैन्याला जीवावरची लढत द्यावी लागत होती. तरीही कोणही चिकाटी, चिवटपणा, रावसाहेबांचे दोन मोर्चे उद्ध्वस्त झाले. कारण ग्वाल्हेरी सैनिक आणि अधिकाऱ्यांनी ऐन युद्धाच्या धुमश्चक्रीत धोका दिला. पेशवा सैन्याकडे पाठ फिरवली. ते इंग्रजांना जाऊन मिळाले. इंग्रजांनी आधी जुहीचा विनाशकारी तोफखाना बंद करण्याचा निश्चय केला. त्यांनी जुहीला पुरुष समजून तिच्यावर सामूहिक हल्ला चढवला. त्यांनी आधी तिचा तोफखाना बंद केला. तेव्हा ती हस तेव्हा ती हातात तलवार घेऊन त्यांचा सामना करू लागली. ती बाई माणूस एकटी, ते अनेक. लढता लढता ती वीरांगना कटून मरून पडली. याच वेळेस ब्रिगेडियर स्मिथने लपवून ठेवलेल्या सैन्याला बाहेर पडण्याचा इशारा केला. तरीही महाराणी एखाद्या बहिरी ससाण्याप्रमाणे इंग्रज सैन्यावर तुटून पडली. परंतु त्यांच्या सैन्याची संख्या रोडावत चालली होती. शेवटी बोटांवर मोजण्या इतपत सैन्य शिल्लक राहिले. काही एकनिष्ठ थांबून लढत राहिले. बाकीचे रणक्षेत्र सोडून पळून गेले. एक अवघड कपार पार करून इंग्रज सैन्य एका टेकडीच्या माथ्यावर चढून बसले.
त्यांनी त्यांच्या तोफाही वर चढवल्या. त्यामुळे टेकडी सभोवती पसरलेल्या पेशवा फौजेचा धुव्वा उडवणे त्यांना सोपे झाले. वरून तोफांचे मोर्चे लावून स्मिथने काही हुश स्मिथने काही हुशार, निवडक, निधड्या छातीचे सैनिक बरोबर घेऊन महाराणींच्या सैन्यावर समोरून जबरदस्त धडक मारली. असे असले तरी महाराणी डगमगल्या नाहीत. त्यांनी स्मिथच्या हल्ल्याला तोंड देण्याचा प्रयत्न करून पाहिला, पण एक स्त्री आपला मार्ग अडवून बसलीय हा स्मिथला स्वतःचा मोठा अपमान वाटला. त्यामुळे चिडलेल्या स्मिथचे हल्ल्याचे स्वरूप अतिशय तीव्र होते. महाराणींचे शिल्लक असलेले सैन्य गोंधळलेल्या अवस्थेत सापडले. त्यांचे युद्ध सोडून पळून जाण्याचे सर्व मार्गही आता रोखले गेले. ते सैनिक इंग्रज सैनिकांचा पाहिजे त्या जोशात प्रतिकार करू शकले नाहीत. ते आता जणू दुहेरी कात्रीत सापडले होते. मोठी आणीबाणीची परिस्थिती निर्माण झाली होती. दिवसभर प्राणपणाने लढणाऱ्या, बेभान झालेल्या तसेच इंग्रज सैन्याला थोपवून धरणाऱ्या महाराणींच्या शरीरावर अनेक ठिकाणी जखमा झाल्या. त्यातून रक्त वाहिले. त्यामुळे त्यांना विलक्षण थकवा जाणवू लागला. शिंद्यांच्या घोडपागेतून मुंदरने आजच सवारीसाठी आणलेला तो बुजरा घोडाही जखमी झाला. महाराणींजवळ कुठलेच राखीव सैन्य मागे शिल्लक राहिले नव्हते. त्याउलट इंग्रजांनी अनेक लढवय्या तुकड्या मागे ठेवल्या होत्या. त्यातील नव्या दमाची एक एक तुकडी ते महाराणींच्या थकलेल्या सैनिकांच्या अंगावर आणून सोडत होते. जणू सेना सागरच. महाराणी जास्तच खायाळ होऊ लागल्या. तेव्हा रघुनाथ सिंह, रामचंद्रराव देशमुख, गुल मोहम्मद आणि मुंदरला त्या म्हणाल्या,
माझी सूचना लक्षात आहे ना? माझे आणि मुंदरचे शरीर निष्प्राण झाल्यावरही इंग्रजांच्या अपवित्र हातांचा स्पर्श आमच्या शरीराला व्हायला नको. इंग्रज सैन्यापासून आता शक्य तेवढ्या त्वरेने दूर झाले पाहिजे. सर्वजण माझे अनुकरण करा.